महेंद्रसिंग धोनीच्या नावावरती नवीन विक्रम. सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध मैदानात उतरताच केला खास पराक्रम. मित्रांनो, काल हैदराबाद विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स या दोन्ही टीममध्ये सामना झाला. त्यामध्ये हैदराबादने चेन्नई सुपर किंग्सचा पराभव केला. तर दरम्यान या सामन्यासाठी मैदानात उतरताच चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार महेंद्रसिंग धोनीने एक खास पराक्रम केला आहे. 43 वर्षीय महेंद्रसिंग धोनी चेन्नई सुपर किंग्सचा कर्णधार आहे. तो T20 क्रिकेटमध्ये 400 सामने खेळणारा 25वा खेळाडू ठरला आहे. या खास क्लबमध्ये आणखी तीन भारतीय खेळाडू आहेत. त्यामध्ये रोहित शर्मा, दिनेश कार्तिक आणि विराट कोहली यांचा समावेश आहे. तर धोनी हा T20 क्रिकेटमध्ये सर्वात यशस्वी कर्णधारापैकी एक आहे. त्याने आतापर्यंत 325 T20 सामन्यामध्ये नेतृत्व केले आहे आणि 190 सामने जिंकलेले आहेत. तर भारताकडून सर्वात जास्त T20 खेळणारे टॉप चार भारतीय खेळाडू, यामध्ये पहिल्या क्रमांकावरती रोहित शर्मा. रोहित शर्माने 456 सामने खेळले आहेत. दुसऱ्या क्रमांकावरती दिनेश कार्तिक. दिनेश कार्तिकने 412 सामने खेळले आहेत. तिसऱ्या क्रमांकावरती विराट कोहली. विराट कोहलीने 407 सामने खेळले आहेत आणि चौथ्या क्रमांकावरती MS Dhoni पोहोचलेला आहे. महेंद्रसिंग धोनीने T20 क्रिकेटमध्ये 400 सामने खेळलेले आहेत.